नमस्कार श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा आले आता आपल्याला वेध लागतात ते गौरीच्या आवाहनाचे आणि येत्या दहा सप्टेंबरला गौरी येत आहेत सगळ्यांकडे त्याच्यामुळे ह्या गौरी येताना आपण खूप लगबगिनी अगदी त्यांची तयारी करतो कारण ह्या माहेरवाशिनी येत असतात आणि मग त्यांच्यासाठी कुठली साडी घ्यायची कुठले दागिने घ्यायचे मग गौरीला काय आवडतं तिच्या पुढे काय ठेवायचं नंतर तिची जर बाळं असतील तर मग त्यांच्यासाठी काय हे सगळं आपली तयारी चालू असते तर मग ह्या तयारीमध्ये छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी आहेत त्या राहू नयेत म्हणून मी असं तुम्हाला सांगणार आहे आणि त्या खूप महत्त्वाच्या आहेत त्या नक्की तुम्ही करा तर सगळ्यात पहिले जेव्हा गौरीचं आवाहन म्हणजे जेव्हा गौरी येणार आहेत त्या दिवशी काय करायचं आहे की त्या यायच्या आधी पाच मिनटं आपल्याला उमरा स्वच्छ पहिला करायचा आहे कारण उमऱ्यामध्ये लक्ष्मी असते हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मग ही जी लक्ष्मी ही जी महालक्ष्मी आपल्याकडे येणार आहे तर ती छान पायानेच येणार आहे ती वैभव घेऊन येणारे सुखशांती समृद्धी घेऊन येणारे मग तिच्या स्वागतासाठी आपला उमरा पण स्वच्छ हवा हो की नाही त्यामुळे पंचामृताने हा उमरा स्वच्छ करायचा आहे म्हणजे पहिल्यांदा पाण्याने स्वच्छ करा पंचामृत घ्या म्हणजेच काय तर दूध दही साखर गूळ मध हे सगळं एकत्र करून त्यांनी तो उमरा स्वच्छ करा आणि त्याच्यानंतर परत थोडं पाणी टाकून स्वच्छ करा त्याच्यानंतर स्वस्तिक काढा महालक्ष्मीची ती जी लक्ष्मीची पाऊल असतात ती काढा गौरींना आत घेताना काय करायचंय तर बऱ्याच ठिकाणी भाकरीचा किंवा पोळीचा तुकडा ओवाळून मग तिला आत घेतात काही ठिकाणी औक्षण करून आत घेतात तर त्या पद्धतीनुसार तुम्ही ते आहे जी कोणी गौरी घेऊन उभ्या असतील तर त्यांच्या पायावर सुद्धा पाणी दूध टाकून त्यांना औक्षण करायचं आहे गौरीला त्यांना हळद कुंकू लावून आणि मगच आत घ्यायचं आहे आत घेताना जसं आपल्याला माहिती आहे की एखादी नववधू आपल्याकडे येते तर ती लक्ष्मीच्या पावलांनी येते असं आपण म्हणतो आणि म्हणून आपण एक माप ठेवतो आपल्या उमऱ्यावर आणि मग ते माप ओलांडून ये ये ती येते म्हणजेच काय तर आपल्याकडंसुद्धा ही माहेरवाशिण येणार आहे आणि ती वैभव लक्ष्मी समृद्धी सगळं घेऊन येणार आहे मग त्यासाठी सुद्धा माप एक घ्यायचं आहे त्याच्यात तांदूळ भरायचे आहेत आणि मग ते ओलांडून तिला औक्षण करून आत घ्यायचं आहे त्या आणताना काय म्हणायचं आहे तर गौरी आल्या सोन्या मोत्याच्या पावल्याने गौरी आली लक्ष्मीच्या पावलांनी गौरी आली शांतीच्या पावल्यांनी गौरी आली आरोग्याच्या पावलांनी गौरी आली हिरे माणकाच्या पावलांनी तर असं हे प्रत्येक जे तिचं पाऊल आहे त्याच्यावर ते म्हणत जायचं आहे त्याचप्रमाणे काही ठिकाणी ह्या उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी खड्याच्या गौरी असतात ज्यांच्याकडं खड्याच्या गौरी असतात आजकाल चांदीचे चा खडे मिळतात तर त्यांनी लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही चांदीच्या गौरी म्हणजे खड्यांच्या चांदीच्या बसवता गौरी तेव्हा एक खडा नक्कीच तुम्ही तुळशीच्या ह्याच्यातला घ्या आणि त्या त्याच्याबरोबर त्या पाच खड्यांबरोबर ठेवा आणि मग त्याची पूजा करा तिला आत घेतल्यानंतर तिला आपण छान साडी वगैरे नेसून दागदागिने घालणार तर ता आहोतच बाळ असेल तर बाळाला सुद्धा आपण आवरतो पण जेव्हा पूजा चालू करायची तेव्हा पहिला संकल्प सोडा की हे महालक्ष्मी हे ज्येष्ठ गौरी कनिष्ठ गौरी आज आम्ही संकल्प आहे आज आमच्या घरी आली असतो आनंदाने राहा तुझा आम्ही खूप आनंदाने करतो आहे आम्हाला भरभरून आशीर्वाद दे आणि तुझी कृपा तुझं प्रेम असंच आमच्या घरावर राहू दे आणि ते करायचं आम्हाला बळ दे आणि आमच्याकडून तू करून घे काही चुकलं तर आम्हाला क्षमा कर हा पहिला संकल्प सोडायचा आहे तिला आणि मग तिला विराजमान करायचं आहे ते झाल्यावर मग आरती आणि बाकीचं होईलच सगळं तुमच्या पद्धतीने तुम्ही करा त्याच्यानंतर जेव्हा आपण कहाणी वाचू महालक्ष्मीची तर ती वाचून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे महालक्ष्मी अष्टक हे कंपल्सरी म्हणा कारण ही महालक्ष्मी येणार आहे त्यामुळे महालक्ष्मी अष्टक आणि श्रीसुक्त किंवा एक वेळा तरी तुम्ही त्या दिवशी म्हणा हे झालं आदल्या दिवशीचं म्हणजे पहिल्या दिवशीचं आता पहिल्या दिवशी तर सगळीकडे भाजी भाकरी असते काही ठिकाणी ज्वारीची भाकरी असते तर काही ठिकाणी बाजरीची भाकरी असते शेपूची किंवा मेथीची भाजीसुद्धा करतात तर प्रकारे तुम्ही तुमच्या पद्धतीने करा दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे जेव्हा तिची आपण आरती आणि पूजा करू सकाळी तेव्हा मात्र खडी साखरेचा सा नैवेद्य ठेवायला विसरू नका हा जो नैवेद्य तुम्ही दाखवताल तर तेव्हा काय करायचं आहे सगळ्या घरातल्यांना म्हणजे लहान मोठे स्त्री पुरुष किंवा बाहेरचे लोक जे कोणी येतील त्यांना हा प्रसाद तुम्ही द्यायचा आहे आणि जेवणाच्या ताटात मात्र तीन पदार्थ जे तिला खूप आवडतात तुम्ही सगळं करा म्हणजे अगदी पुरणपोळीपासून आपण सगळंच करतो तिच्यासाठी पण तिलाच जे खास आवडतं ते ते काय तर पडवळाची कढी आवडते तिला त्याचप्रमाणे घोसवळ्याची भजी आणि लाल भोपळ्याचं रायतं तिला खूप आवडतं ह्या तीन जे पदार्थ आहेत हे तीन पदार्थ मात्र तुम्ही त्या पानात नक्की ठेवा आणि तिला छान सांगा की आज तुला मी हे जेवायला दिलेलं आहे बघ बाई तुला आवडतं आहे का कसं झालं आहे तुझ्या आवडीचं सगळं दिलेलं आहे असं म्हणून तिला जेवायला द्या हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर पानाचा विडा आपल्याकडं पूर्वी पद्धत होती की काहीही म्हणजे केळवण असू देत किंवा कुठलंही लग्नकार्य किंवा काहीही असलं तरी एखादे सवाश्षण किंवा लोकं जेवून गेल्यानंतर आपण पानाचा विडा द्यायचो का तर त्याची पूर्तता की, की ह्या कार्यक्रमाची आता पूर्तता सगळी झालेली आहे आणि म्हणून तो पानाचा विडा असतो त्याचप्रमाणे आपल्या गौरी जेव्हा जेवतात तिचं जेवण झाल्यानंतर दोघींनाही पानाचा विडा ठेवायला विसरू नका हा विळा ठेवून मग ते ताट बऱ्याच ठिकाणी झाकलं जातं काही ठिकाणी ते जेवायला घेतात तर ते पद्धत प्रत्येकाची जशी असेल त्याप्रमाणे तुम्ही करा संध्याकाळी जेव्हा आपल्याकडे हळदी कुंकाला बायका येतात तेव्हा जी खिरापत करायची आहे तर ती खोबऱ्याचीच करा कारण तिला खोबरं आणि साखरेची जी खिरापत आहे ती खूप आवडते त्यामुळे ते त्याचा नैवेद्य संध्याकाळी दाखवून ती खिरापत सगळ्या ज्या स्त्रिया किंवा कोणीही पुरुष जरी आले पाया पडायला तर त्यांनाही ती खिरापत द्या आणि बऱ्याच ठिकाणी तिच्यासमोर हळदी कुंकवाचा करंडा किंवा कोहिरी ठेवतात काही ठिकाणी तो लावून ठेवतात काही ठिकाणी तो उघडा पण ठेवतात हे तर आपल्याला माहिती आहे की ती हळदी कुंकू लावून जाते त्याच्यामुळं हे तुम्ही तुमच्या पद्धतीने तेही करा दुसऱ्या दिवशीसुद्धा जेव्हा तुम्ही आरती कराल संध्याकाळी तेव्हा महालक्ष्मी अष्टक आणि श्रीसुक्त नक्की म्हणा हे झालं दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपण तिला पाठवतो तिची पाठवणी करतो मग पाठवणी करताना तिला आरती करून दही भाताचा नैवेद्य द्यायला विसरू नका तर अशा या ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरी सगळ्यांकडे येतात तर सगळ्यांना ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरीच्या आवाहनाच्या खूप खूप शुभेच्छा चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर तोपर्यंत धन्यवाद स्वामी गौरीबद्दल जेवढं मला माहिती होतं जेवढं सांगता आलं तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहेच आहे पण तरी जर कुणाला अजून काही शंका असेल किंवा माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या फोनवर नक्की मला कॉल करा तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा नक्कीच मी प्रयत्न करेल आणि सांगेल तुम्हाला मार्गदर्शन मी करेल चला तर मग परत भेटू धन्यवाद swami